महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराजांची उद्या जयंतीचा दिवस. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणजे महाराष्ट्राला आणि देशाला आणि जगाला प्रेरणा आणि स्फूर्ती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीवरती झाला आणि रायगडावरती राज्याभिषेक झाला. मधल्या काळामध्ये पुणे आणि राजगडला ते राहिलेले होते. त्या काळामध्ये त्यांनी अनेक लढाया दिल्या. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे किल्ल्यांचे राजे, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे रयतेचे राजे, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे शोषित, वंचित, बहुजन हिताय, बहुजन सुखाय सर्व लोकांचे राजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जलदुर्ग, वनदुर्ग आणि डोंगरी किल्ले बांधले आणि जनतेचं सर्व संरक्षण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अनेक राजे होते आणि शत्रू होते, मोगल होते, पोर्तुगीज होते, डच होते, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसाचं स्वराज्य उभा केलं. भारतामध्ये सतराव्या शतकामध्ये संपूर्ण जगाला हेवा वाटेल, अभिमान वाटेल अशा प्रकारचं सर्वसामान्य माणसासाठी छत्रपती शिवाजी राजांनी राज्य उभा केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य रयतेचं राज्य होतं. खऱ्या अर्थानं लोक त्या काळात सुखी होते आणि म्हणून सोळाशे तीस पासून ते सोळाशे चौऱ्याहत्तर पर्यंत आणि शिवाजी महाराजांच्या नंतर सुद्धा दिल्लीच्या तख्तावरती मराठ्यांनी भगवा झेंडा फडकवला. ते महादजी शिंदे होळकरांच्या काळामध्ये आणि पेशव्यांच्या त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी देशाला स्वातंत्र्य दिलं आणि देशाला सर्व स्वातंत्र्याची तेजस्वी मशाल दिली आणि देशाची क्रांती केली. म्हणून शिवाजी महाराज म्हणजे स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य, माणसाचं स्वातंत्र्य. भारतीय राज्यघटनेने बाबासाहेबांना सर्वांना स्वातंत्र्य दिलं असेल, पण सतराव्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशाला दिलेलं स्वातंत्र्य देशातील सर्वसामान्य माणसाला खऱ्या अर्थानं सुखी केला आणि न्याय दिला. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्तानं त्यांना आपण अभिवादन करतो, मी त्यांना अभिवादन करतो. आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जयंती साजरी होते. सर्व राज्य गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट त्यांची जयंती साजरी करते. सर्व संस्थांनी स्कूल आणि शाळा आणि कॉलेज साजरी करते. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा जितका कौतुक व्हायला पाहिजे, शिवाजी महाराजांचा इतिहास माहीत पडायला पाहिजे सर्वसामान्य माणसाला, छत्रपती शिवाजी महाराजांनी फार मोठी वरदान आणि शक्ती दिली, प्रेरणा आणि स्फूर्ती दिली. पुन्हा एकदा महाराजांना मी त्यांच्या जयंती निमित्ताने अभिवादन करतो आणि थांबतो. आमचे या ठिकाणचे चॅनलचे प्रतिनिधी मोरे सर आणि हे जाधव सर यांनी चालवलेल्या स्टॉल या संबंधी सर्व युवकांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि जय भारत.
छत्रपती शिवाजी महाराज जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.